नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
नवीन वर्ष आता सुरू होतं आहे, तर नवीन वर्षानिमित्ताने एक स्पेशल थाळीही झालीच पाहिजे. कोकणातल्या पारंपरिक पद्धतीने ओल्या वाटाण्याची ताज्या मसाल्यातली उसळ, खीर, गोडी डाळ, जिरा राईस आणि साधा राईस आणि पुरी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
आता वाटाणे ना मार्केटमध्ये खूप आलेले आहेत, वाटाण्यांचं सीझन आहे, तर ह्या सीझनला वाटाण्याची भाजी केली ना तर खूप टेस्टी होते आणि चविष्ट पण लागते. तर आज आपण कोकणातल्या पारंपरिक पद्धतीने ताज्या मसाल्यामधले वाटाण्याची उसळ करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या, त्या सोलून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक मोठा बटाटा घातलेला आहे आणि ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यासाठी लागणारा आपण ताजा मसाला तयार करणार आहोत. मसाला बनवण्यासाठी इथे मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत, त्यांना असे पातळ असे मी चिरून घेतलेले आहेत. पातळ चिरायचे म्हणजे चांगले ते भाजले जातात पटकन. आणि एक वाटी किसलेलं खोबरं आहे, खोबऱ्या सुक्या खोबऱ्याची वाटी नाही आहे, किसून घेतलेलं एक वाटी खोबरं आहे. आणि हे खडे मसाले आहेत, दोन लवंग, थोडीशी दालचिनी, एक हिरवी वेलची, अर्धी काळी वेलची, थोडंसं स्टार फूल, एक दहा ते बारा काळी मिरची दाणे आणि एक चमचा धणे. जेवढा तुम्ही मसाला खरपूस भाजणार ना तेवढी तुमची उसळ आहे किंवा भाजी आहे ना ती टेस्टी होणार आहे. इथे मसाला भाजण्यासाठी मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. चमचा तेल घालायचं, कांदा घालायचा आणि कांदा आपल्याला चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. असा पातळ चिरायचा म्हणजे पटकन भाजला जातो तो. कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन भाजून झालेला आहे. त्याच्यामध्येच आपण सुकं खोबरं पण भाजणार आहोत. कांदा खोबरं आपलं खरपूस असं भाजून झालेलं आहे. तुम्हाला जरी व्हिडिओमध्ये कमी दिसलं असलं ना तरी चांगलं खरपूस असं भाजलं आहे, त्याला असं साईडला करायचं आणि अर्धा चमचा तेल घालायचं छोटावाला. त्याच्यामध्ये हे खडे मसाले घालायचे, पण हे वेलचीचं साल आहे ना ते मी काढून टाकणार आहे आणि फक्त दाणेच घालणार आहे. पाच पाकळ्या लसूणच्या, याला चांगले असे तेलावरती परतून घ्यायचं. तुम्ही पाहिजे तर अलग पण परतू शकता, पण असंच कांदा बाजूला करायचा आणि परतायचं गॅस बारीक करून. असं एखादा मिनिट परतून झाले ना की हे खोबरं आहे ना, कांदा खोबरं, ते पण त्याच्यावरती मिक्स करायचं आणि एक दोन मिनटं अजून परतून घ्यायचं. अशी उसळ बनवायची असेल ना तेव्हा ताजेच मसाले करायचे, गरम मसाल्याची केलेली पावडर घालायची नाही. असा कांदा खोबऱ्याबरोबर गरम मसाला भाजायचा म्हणजे खडे मसाला आणि बनवायचे, मग छान होते. आपलं खो कांदा खोबरं भाजून झाले काढून घ्यायचं. आपला मसाला थंड झाला आहे तो वाटून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये ना मी अर्धा इंच आलं घातलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर, ह्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मसाला आपला असं बारीक असं वाटून झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मोठा एक चमचा तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं, एक तेजपत्ता आणि थोडासा कांदा, एक दोन ते तीन पिंच हिंग.
त्याच्यामध्ये हे आपलं वाटलेलं वाटण याला तेलामध्ये परतून घ्यायचं. गॅस बारीक करून हा दोन मिनिटं मसाला मी परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर कोथिंबीरचे देठ घालायचे, पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून धना जिरा पावडर, तीन टीस्पून घरचा लाल मसाला आणि अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. तिखट मसाला आहे ना तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. की त्याच्यामध्ये बटाटे घालायचे. बटाट्यामध्ये पाणी ठेवायचं नाही, चांगलं नितळून घ्यायचं आणि ह्याला चांगलं एक दोन मिनटं असं परतून घ्यायचं. आपण जे पावडरचे मसाले घातलेले आहेत ना ते बटाट्याबरोबरच आपल्याला परतून घ्यायचे. झाकण ठेवून मी एक दोन मिनटं मसाला आहे ना तो परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हे वाटाणे घालायचे आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत ह्याला झाकण ठेवून परतून घ्यायचं. मसाल्याला आपल्या चांगलं तेल सुटलेलं आहे, एकदा मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. झाकणावर पाणी ठेवून जर शिजवणार असेल तर कमी पाणी घालायचं आणि अशीच शिजवणार असेल तर थोडं जरासं जास्त घालायचं. मिक्सरच्या भांड्यामध्येच गरम पाणी घातले आणि ते घालायचं गरम गरम. आणि भाजी शिजून ना कमी होणार आहे त्या अंदाजाने ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि झाकण ठेवून भाजी आहे ना आपल्याला शिजवून घ्यायची. एका साईडला भाजी शिजते, दुसऱ्या साईडला पण डाळ घालायची. इथे मी तीन वाट्या तुरीची डाळ घेतलेली आहे आणि थोडीशी मुठभर अशी मुगाची डाळ घातलेली आहे आणि याला स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यामध्ये ना दोन पाकळ्या लसूणच्या घालायच्या, ठेचून घालायच्या आणि सोलून घालायच्या. दोन हिरव्या मिरच्या, छोटा एक कांदा आहे आणि मोठा एक टोमॅटो, पाव टीस्पून हळद आणि एक चार ते पाच पिंच हिंग. हे सर्व कुकरमध्ये काढायचे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर ह्याच्या तीन शिट्या करून घ्यायच्या. बटाट्यांना बघायचं रापून शिजला काय म्हणून. बटाटा शिजला ना की आपली भाजी शिजली. त्याच्यामध्ये ना छोटे छोटे हे दोन टोमॅटो आहेत, एक मी बारीक चिरून घेतलाय आणि एकाचे ना मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. हे मोठे मोठे तुकडे असे भाजीत ना खूप छान दिसतात आणि छान लागतात पण. ही भाजी तुम्ही पुरी बरोबर किंवा फुलके केले तर फुलक्यांबरोबर, चपाती बरोबर, भाकरी बरोबर, कशाबरोबर पण करून खाऊ शकता. एक दोन मिनटं हिला आपल्याला शिजून घ्यायची. अशी रसवाली ठेवायची. आता थोड्या वेळाने ती परत थंड झाली ना की घट्ट होणार आहे. आपल्या कुकरच्या पण शिट्या झाल्यात, गॅस बंद करायचा. आपली भाजी शिजलेली आहे, गॅस बंद करायचा. आणि इकडे मी खिरीसाठी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही डाळ आपली कशी मस्त अशी शिजली आहे. तिला थोडीशी अशी गोठून घ्यायची. मी इथे गॅस चालू केलेला आहे. आता आपली खूप घाई आहे, कधी अचानक खूप पाहुणे आलेले आहेत, खूप घाई आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने डाळ करू शकता झटपट अशी. त्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं, जेवढे आपल्याला डाळ करायची असेल ना तेवढं पाणी घालायचं. डाळ शिजताना पण मीठ घातलेलं आहे, ते अंदाज घेऊन याच्यामध्ये मीठ घालायचं. उकळी येण्यासाठी दुसऱ्या साईडला ठेवून दिलेली आहे.
तेल आपलं चांगलं गरम झालं ना की अर्धा चमचा राई आणि पाव चमचा जिरं. राई चांगली तडतडू लागली ना की सात आठ पानं कढीपत्त्याची आणि दोन पिंच हिंग आणि चिमूटभर हळद. आणि ही गरम गरम फोडणी आहे ना ते आपल्याला डाळीमध्ये ओतायची. त्याच्यामध्ये पाव चमचा धना जिरा पावडर. तुम्ही शिजताना घातलीत ना तरी पण चालेल, माझी घालायची राहिलेली. याला चांगले एक तीन चार मिनटं चांगले शिजवून घ्यायचे. केवढी तुम्हाला घट्ट पाहिजे पातळ पाहिजे तशी डाळ करायची. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी सरसरीत करायची. वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करायची आणि गॅस आहे ना बंद करायचा. आपली झटपट अशी डाळ तयार. नक्की एकदा तुम्ही करून बघा, खूप टेस्टी लागते अशा पद्धतीची डाळ. शेवयाची आपण खीर बनवणार आहोत, त्याच्यासाठी मी इथे एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत. माझ्या ह्या भाजलेल्या शेवया आहेत. आपण टोपामध्ये खीर बनवणार आहोत. एक चमचा तूप घालायचं आणि ह्या शेवया घालायच्या. यांना आपल्याला काही सेकंद असं परतून घ्यायचे. माझ्या ह्या भाजलेल्याच आहेत, पण तुमच्या कच्च्या असतील ना तर तुम्ही चांगल्या भाजून घ्यायच्या. हे तुपामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. गॅस माझा बारीकच आहे. आपले खरपूस असे भाजून झालेत शेवया. त्याच्यामध्ये आपल्याला दूध ओतायचं आहे. इथे मी एक लिटर घट्टवालं असं दूध घेतलेलं आहे. खीर बनवायसाठी ना घट्टवालं दूध घ्यायचं. लो टू मीडियम फ्लेमवर याला शिजवून घ्यायचं. एक पाच मिनटं शिजवून घेतली ना की त्याच्यामध्ये साखर घालायची. जशी तुम्हाला खीर गोड पाहिजे ना त्याप्रमाणे इथं साखर घालायची. मी अर्धा कप थोडी कमीच घातलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं केशर घालायचं. छोटा एक चमचा वेलची पावडर घालायची. एक चमचा तुपावरती ना मनुका आहेत, थोडे काजू आहेत, बदाम आहेत, चारोळी आहेत, ती तेलावरती तुपावरती अशी फ्राय करून घेतली. याला मिक्स करायचं आणि एक उकळी काढायची. आणि तुम्हाला अजूनच जर याच्यापेक्षा घट्ट पाहिजे असेल ना तर थोड्याशा कच्च्या शेवया घालायच्या, म्हणजे ती घट्ट जास्त होते. आपली तयार झाली, गॅस बंद करायचा. आता उरलेल्या भाताचा मी जिरा राईस बनवणार आहे. त्याच्यासाठी हा इथे मी भात बनवून घेतलेला आहे. आता इथे मी उरलेल्या भाताचा बनवते म्हणून मी वरून मीठ घालणार आहे, पण तुम्ही खास जिरा राईससाठी भात बनवलात ना तर मीठ घालूनच बनवायचं. इथे मी एक चमचा तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. अर्धा चमचा साधं जिरं, पाव चमचा शहाजिरं, पाच सहा काळी मिरी आणि तीन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. जिरा आहे ना करपवायचं नाही आहे, पण चांगलं फुललं पण पाहिजे, नाही तर मग ना त्याला तुरटसारखा असा टेस्ट येते.
त्याच्यामध्ये आपला भात घालायचा, चांगला मिक्स करायचा, गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून अधूनमधून मिक्स करत दोन मिनिटं याला परतून घ्यायचं आहे. एक झाकण ठेवून मी एक तीन मिनिटं याला परतून घेतले. आपला भात तयार झालाय, गॅस बंद करायचा. मी पुऱ्यांसाठी पीठ मळून घेतलेलं आहे. आपलं गव्हाचं पीठ असतं ना, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून मळून घेतलेलं आहे. एकदम असं घट्ट असं मळायचं. एकदम घट्ट मळलं ना की पुरी तेलकट होत नाही. तुम्ही मोठ्या चपात्या करून मग छोट्या वाटीने कापून जरी पुऱ्या बनवल्या तरी चालेल किंवा छोट्या छोट्या गोळ्या घेऊन जरी पुऱ्या बनवल्यात ना तरी पण चालेल. अशा एक साथ पुऱ्या आहेत ना पाडून घ्यायच्या आणि बघू शकता तुम्ही, जास्त पातळी नाही आणि जास्त जाडी नाही. इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं ना की त्याच्यामध्ये पुरी सोडायची. बघू शकता कशी टम्म अशी पटकन अशी फुलली ती. तिला पलटी करून घ्यायची. दोन्ही साईडने चांगली शेकली ना की काढून घ्यायची आणि तिला झाऱ्यामध्ये अशी तेल नितळण्यासाठी ठेवून द्यायची. तुम्ही जर मोठी कढई ठेवलीत ना तर दोन दोन तीन तीन एकसाथ सोडू शकता. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या आहेत ना ते तळून घ्यायचे. आपली ही ओल्या वाटाण्याची उसळ, गोडी डाळ, जिरा राईस आणि खीर. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.